नमस्कार मंडळी, काय मजेत ना? हो, मजेत तर तुम्ही असणारच. चला तर आजच्या व्हिडिओकडे वळूया. काय झालं, थंबनेलकडे बघून घाबरला होता का? हो, सांगते ना, काळजी करू नका. हा व्हिडिओ का घेतला, कारण जेव्हा मी बजेटबद्दल व्हिडिओ केला होता त्या बजेटच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक प्रश्न विचारला होता की तुम्हाला फंडामेंटल अनालिसिसबद्दल अजून शिकायला आवडेल का, आणि इतक्या जणांनी हो म्हणून रिप्लाय केलेला आहे. तर मला वाटलं आपण एक असा व्हिडिओ करूयात जे काही पॅरामीटर्स अनेक वेळेला लोक बघत नाहीत. या तीनपैकी एखादा पॅरामीटर तरी असा असू शकेल की कदाचित तुम्ही आज पहिल्यांदा ऐकत असाल, ही शक्यता आहे. सो म्हणून आज आपण हे तिन्ही पॅरामीटर्स अगदी डिटेलमध्ये बघणार आहोत आणि कुठल्या वेबसाईट्स तुम्ही रेफर करू शकता हे पॅरामीटर्स चेक करण्यासाठी हेही बघणार आहोत. पण याचा अर्थ का की तीनच हे पॅरामीटर्स जे आज आपण डिस्कस करतोय तेवढेच बघायचे का? तर हे तीनच निकष नव्हे, आपण अजून भरपूर निकषांबद्दल ऑलरेडी बोललो आहोत, भरपूर वेगळे वेगळे व्हिडिओज केलेले आहेत आणि त्या सर्व व्हिडिओजची लिंक मी तुम्हाला पिन्ड कॉमेंटमध्ये पण देते आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देते. सो हा व्हिडिओ बघून झाला की ते सगळे व्हिडिओ सुद्धा तुम्ही बघून घेऊ शकता. वळूया पहिल्या निकषाकडे, ज्याचं नाव आहे pledge percentage. आता प्लेज ठेवणे म्हणजे काय? गहाण ठेवणे, तारण ठेवणे. काय गहाण ठेवले, काय तारण ठेवले, तर शेअर्स गहाण ठेवलेले. कोणी गहाण ठेवले शेअर्स? प्रमोटरनी स्वतः, म्हणजे जो कोण कंपनीचा ओनर आहे, प्रमोटर आहे, त्यांनीच त्यांचे शेअर्स गहाण ठेवलेले आहेत. आता तुम्ही म्हणाल हे करण्याची गरज काय? आपण एखादं असं उदाहरण घेऊयात की माझी स्वतःची एखादी सिमेंट मॅन्युफॅक्चरिंग कंपनी, आमच्या मोठ्या मोठ्या फॅक्टरी आहेत, 1000 करोडचा आमचा टर्नओव्हर आहे, जास्ती आलं का जरा, बरं ठीक आहे, असं जे काय आहे ते उदाहरण चालू आहे ना. तर आता पुढे पुढे गंमत होणार आहे हो. आता प्रॉब्लेम असा आहे की मला वर्किंग कॅपिटलसाठी, म्हणजे रोजच्या कामकाजासाठी मला थोडे पैसे कमी पडत आहेत आणि म्हणून मला पैशाची गरज आहे. आता जर मला पैशाची गरज असेल तर मी दोन प्रकारे पैसे किंवा भांडवल रेज करू शकते. कसं काय? एक पॉसिबिलिटी असू शकते की मी इक्विटी शेअर्स माझे विकू शकते आणि पैसे जमा करू शकते. ओके, पण मला माझे इक्विटी शेअर्स विकायचे नाही आहेत का? कारण मला माहिती आहे की कंपनी भारी आहे, आत्ता सध्या थोडीशी अडचण चालू आहे, म्हणून मला तात्पुरती लोन हवंय, तात्पुरती कर्ज हवंय, मला माझे शेअर्स विकायचे नाहीयेत. सो दुसरा पर्याय काय असू शकतो, तर कर्ज घेणे. सो मी काय करते, as a promoter, as a owner, माझ्याकडे जेवढे शेअर्स आहेत ते मी गहाण ठेवते आणि त्याच्या बदल्यात मी पैसे उचल घेते. ओके, ही ऍक्च्युली जे काय पूर्ण प्रोसेस आहे त्यालाच म्हणायचं आपण प्रमोटरनी शेअर्स प्लेज केले. आता हे जे लोन उचललं जातं ते काय मी माझ्या पर्सनल खर्चासाठी नसतं घेतलेलं, हे कोणाचं लोन असतं? लोन असतं कंपनीचं, आणि कंपनी ते पैसे कंपनीच्या खर्चासाठी घेतलं जातं. इथपर्यंत ओके आहे. आता ह्याचा काही फॉर्म्युला असतो का? तर नक्कीच असतो की नंबर ऑफ शेअर्स प्लेज, जेवढे शेअर्स प्लेज केलेले आहेत भागिले total number of shares promoter holds. माझ्याकडे जेवढे शेअर्स आहेत ते डिनॉमिनेटरला येणार, मल्टिप्लाइड बाय 100. सोपं उदाहरण सांगते, टोटल माझ्याकडे 100 शेअर्स आहेत आणि मी त्यातले 20 शेअर गहाण ठेवले, तर 20 भागिले 100 गुणिले 100 म्हणजे अर्थात 20% झाले प्लेज्ड शेअर्स. इथपर्यंत ओके. डिनॉमिनेटरला मी कंपनीचे टोटल शेअर्स घेतलेले नाहीत, माझ्याकडे असलेले किती शेअर्स आहेत हेच मी फक्त डिनॉमिनेटरला घेतलेले आहेत. ओके, तुम्हाला अजून काही त्यातल्या गोष्टी कळणार आहेत, 2 मिनिटं अजून थांबा.
आता RBIचा एक नियम आहे ज्याच्यात त्यांनी सांगितलं की जर तुम्हाला शेअर्स प्लेज करून जर लोन घ्यायचं असेल तर त्याला LTV 50% लागतो. LTV म्हणजे काय? Loan to value. याचं एक सोपं उदाहरण देते. माझ्याकडे जे शेअर्स आहेत त्याची व्हॅल्यू, त्याचं मूल्यांकन म्हणून त्याचं मूल्य सपोज 10 करोड आहे, तर मला 10 करोडचे शेअर्स गहाण ठेवल्यावर 10 करोडचं लोन मिळू नाही शकत, त्याच्या 50%च लोन मिळतं. म्हणजे 10 करोडचे शेअर्स गहाण ठेवल्यावर मला 5 करोडचंच लोन मिळू शकतं. कोणी सांगितलंय? हे RBIच्या नियमानुसार आहे. ओके. आणि जर खूपच वोलटाईल स्टॉक असेल, खूप जास्ती उतार चढाव होत असेल स्टॉकमध्ये, तर मला लोन ह्याच्यापेक्षा सुद्धा कमी मिळू शकतं. इथपर्यंत ओके. आता आपण जाऊयात एका वेबसाईटवरती जिकडनं तुम्हाला कळेल की आपल्याला कसं लक्षात येतं बरं की शेअर्स प्लेज केले आहेत का, किती केलेले आहेत, कधी केलेले आहेत, ह्या सर्व गोष्टी आपल्याला कळू शकतात. आता मी इथे आलेले money कंट्रोल या वेबसाईटवरती. बऱ्याच वेळेला स्क्रीनर वापरते आणि पुढच्या दोन निकषांसाठी सुद्धा स्क्रीनरच दाखवणार आहे. सो आता money कंट्रोलवर आले का, कारण इथं छान पद्धतीने ते प्रेझेंटेशन प्लेज्ड शेअर्सचं देतात म्हणून. आता मी एक मध्यंतरी ॲस्टर DM health care हा एक स्टॉक बघत होते जेव्हा मी प्लेज शेअर्सचं उदाहरण शोधत होते तेव्हा. ओके, सो इथे मी आलेली आहे, ह्याला क्लिक केलंय, थोडंसं खालती आल्यावरती तुम्हाला इथे शेअर होल्डिंग दिसेल बघा. इथे मी शेअर होल्डिंगला क्लिक केलं आणि आता जेव्हा मी इथं झूम इन करते तेव्हा तुम्हाला किती क्लिअरली दिसतंय बघा. होल्डिंग म्हणजे प्रमोटरकडे किती शेअर्स आहेत कंपनीचे. आता लेटेस्ट डेटा बघा, डिसेंबर 23 अवेलेबल आहे. प्रमोटर कडे टोटल शेअर्सपैकी 41.88% प्रमोटरकडे शेअर्स आहेत. सो आता आपण सिम्पल उदाहरण म्हणून काय घेऊयात, 100 पैकी साधारण 42 शेअर्स प्रमोटरचे स्वतःचे आहेत. यापैकी प्रमोटरनी 98.87% गहाण ठेवलेले आहेत. म्हणजे ॲज गुड ॲज त्याच्याकडे असणारे 42 शेअरपैकी ऑलमोस्ट सगळे शेअर्सच त्यांनी गहाण ठेवलेले आहेत. ओके, हे पर्सेंटेज जेवढं जास्ती तेवढं चांगलं नाही का, कारण शेवटी प्रमोटरला त्याचे शेअर्स गहाण ठेवायला लागणं हे काही चांगली गोष्ट मानली नाही जात. ओके, सो जेव्हा तुम्ही पैसे गुंतवता आहात तेव्हा शक्यतोवर अशा कंपन्यांपासून चार हात लांब. आता तुम्हाला जर हे शोधायचं असेल की अशा कुठल्या बरं कंपनीज आहेत की जिकडे प्रमोटर्सनी शेअर्स प्लेज केले आहेत, असं आम्हाला डायरेक्ट मिळतं का, तुम्ही कसं काय शोधलं ॲस्टर, हा जर तुम्हाला प्रश्न पडला असेल तर आता मी तुम्हाला पटकन स्क्रीनरकडे घेऊन जाते आणि स्क्रीनरवरती आल्यानंतर आता मी इथं स्क्रीन्सला क्लिक करते, क्रिएट न्यू स्क्रीनवर गेले आणि इथं मी म्हणू शकते pledged percentage greater than 80, प्रमोटरकडे असलेल्या शेअर्सपैकी 80% जास्ती गहाण ठेवलेत आणि म्हणायचं रन the query. ओ हो, 78 अशा कंपन्या सापडलेल्या आहेत की ज्यांच्या प्रमोटर्सनी शेअर्स प्लेज केलेले आहेत. मला विचाराल तर अशा कंपन्यांपासून शक्यतोवर चार हात लांब. आणि म्हणून थंबनेलवर लिहिलं होतं थांबा, हे आधी शिकून घ्या आणि मगच तुमचं फायनल डिसिजन घ्या.
आता वळूया दुसऱ्या निकषाकडे, ज्याचं नाव आहे ROCE, अर्थात Return on capital employed. Okay, आता घाबरून जाऊ नका, एक एक आपण शब्द व्यवस्थित करू. सगळ्यात सोपा जो आहे त्यांनी सुरुवात करू कॅपिटल एम्प्लॉइड. कॅपिटल एम्प्लॉइड म्हणजे काय, किती भांडवल तुम्ही गुंतवलंय तुमच्या बिझनेसमध्ये. भांडवल कसं असू शकतं, इक्विटी स्वरूपात असू शकतं, शेअर्स इक्विटीच्या स्वरूपात असू शकतं किंवा लॉंग टर्म कर्जाच्या स्वरूपात सुद्धा असू शकतं. ओके, सो तुम्ही जर फॉर्म्युला म्हणाला मला तर equity plus reserves plus long term borrowing असं म्हणतात. ह्याचं काही तुम्हाला गरज नाही पडत, मी तुम्हाला सांगणार आहे. आता ज्यांना ज्ञानाची जास्ती भूक असते त्यांच्यासाठी मी एवढं डिटेलमध्ये सांगते. तर या तिन्ही गोष्टी मिळून काय होतात तर capital employed. Okay, in short equity plus तुमचं कर्ज, लॉंग टर्म कर्ज झालं तुमचं कॅपिटल एम्प्लॉइड. आता आपण जाऊयात रिटर्न या शब्दाकडे. रिटर्न ROC मध्ये ऑपरेटिंग Profit घेतलं जातं आणि ऑपरेटिंग Profit म्हणजेच EBIT, earning before interest and tax. आता ऑपरेटिंग Profit म्हणजे काय, तुमच्या मूळ धंद्याच्या कोर ऑपरेशन्समधनं, तुमच्या दैनंदिन कामकाजातनं जो काय Profit येतो त्याला म्हणायचं ऑपरेटिंग Profit. आता तुम्हाला एक सोपं उदाहरण घेऊन सांगते. सपोज आपण इंडिगो एअरलाइन्स ह्याचं उदाहरण घेतोय. ह्यांच्यासाठी ऑपरेटिंग इन्कम काय झालं, त्यांच्याकडे मूळ बिझनेसचं मूळ इन्कम काय झालं, मूळ इन्कम झालं तिकीटचं सेल. जेवढ्या लोकांनी विमानाची तिकीटं बुक केली त्याच्यातनं जो पैसा आला तो त्यांचा झाला ऑपरेटिंग इन्कम, मूळ इन्कम, बिझनेस इन्कम. खर्च काय झाले, खर्च असू शकतात की विमानाला लागणारं इंधन हा खर्च असू शकतो. दुसरं असू शकतं एअर होस्टेस, एअर होस्टेस म्हणलं हळूच बघतोय बघा परत तो माझ्याकडे, काय जाऊ दे. सो स्टाफ म्हणूयात आपण, स्टाफ, क्रू, सगळ्यांचा जो काय खर्च असेल तो खर्च असू शकतो तुमचा main operating expense. Okay, so in simple words, एक विमान टेक ऑफ करताना जो जो त्यांचा मेन ऑपरेटिंग खर्च लागतो किंवा इव्हन इनफॅक्ट लँड झाल्यावर सुद्धा विमानाला पार्किंग फीस भरायला लागतात. ओके, एअरपोर्टवरती जेव्हा जिथं विमान पार्क होतं त्याला पार्किंग चार्जेस असतात. ओके, सो हा सुद्धा त्यांच्या मूळ ऑपरेशन्सचा खर्च झाला. सो हे जेव्हा खर्च आपण मूळ इन्कम मधनं वजा करू ते येतात तुमचं ऑपरेटिंग Profit. ओके, आता तुम्ही म्हणाल म्हणजे काय आम्हाला हे कागद पेन घेऊन बसायला लागतं कारण हे सगळं आम्हाला कॅल्क्युलेट करायला लागतं का? काहीही करायची गरज नाही, सगळं अवेलेबल असतं. ते कुठून मिळतं हे मी तुम्हाला सांगणार आहे. फॉर्म्युला काय झाला, ROC म्हणजे operating profit divided by capital employed. Okay, पण मी म्हणलं सर डायरेक्ट आपल्याला हे आकडेच मिळत असतात, पण कुठून मिळतं ROCचा आकडा, त्याच्यासाठी हे बघा. मी आली आहे मगासारखं screener.in वरती आणि आपण एक उदाहरण घेऊयात, let us से अल्ट्राटेक सिमेंटचं. मगाशी मी इंडिगोचं उदाहरण घेतलं, आता एक जरा वेगळं उदाहरण घेऊयात. Okay, UltraTech cement. आता मी इथे येते, थोडंसं खालती जर मी आले तर इथं पण तुम्हाला लगेच दिसू शकेल. बघा, Return on capital employed 12.9%. आता तुम्ही म्हणाल की किती असावं, 15% तरी असावं. आता आम्ही टिपिकली हे काय म्हणतो, थोडक्यात जर मी बिझनेसमन आहे, ओके, माझं स्वतःचा बिझनेस आहे, मी जर 100 रुपये FD ठेवले तरी 7% मिळणार आहेत.
ओके, मग एफडी ठेवायच्या ऐवजी जर मी माझेच पैसे माझ्याच बिझनेसमध्ये गुंतवले तर मला एफडी पेक्षा दुप्पट तरी नको का? म्हणून कमीत कमी 14%, मी राऊंड ऑफ करते 15% तरी ROCE कमीत कमी असावा. इथपर्यंत ओके. आता जरी 15% असावा तरी प्रत्येक इंडस्ट्री टू इंडस्ट्री हा ROCE differ करू शकतो, प्रत्येक इंडस्ट्रीचा वेगळा. आणि त्यातल्या त्यात मॅन्युफॅक्चरिंग कंपनी जर आपण म्हणू तर तिकडे ROCE बघणं खूप गरजेचं आहे. ओके, आता आपण एक परत मगाचसारखं स्क्रीन्सवरती येऊयात आणि इथं आपण एक क्रिएट न्यू स्क्रीन म्हणू आणि आपण म्हणूयात ROCE greater than, let us say आपण म्हणतोय 15 पेक्षा सिमेंटमध्ये कितपत असेल, I doubt, but आपण चेक करूयात. अच्छा, ROCE आलाच नाही का? परत आपण करू. रिटर्न पूर्ण असं हवं असेल त्याला बहुतेक Return on capital employed. चलो ठीक आहे, return on capital employed greater than 15. तर आपण रन दिस क्वेरी म्हणू. आता इथे तुम्ही इंडस्ट्रीमध्ये गेला. अच्छा, बाय the way तुम्हाला ह्या सगळ्या कंपन्या आल्या, <laughs> 1322 कंपन्या आल्या ज्यांचं Return on capital employed 15% वरती आहे. आता तुम्हाला एखाद्या इंडस्ट्रीचा अभ्यास करायचा आहे. फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला मगाशी म्हटलं तसं इथं हे आहे का, हे बघा इथं सिमेंट. आता इथं मी क्लिक करणार, बघा दोनच कंपन्या आहेत सिमेंट स्पेसमध्ये, श्री दिग्विजय सिमेंट आणि स्टार सिमेंट. ह्यांचा ROCE 15च्या वरती. आता इथे मी क्लिक केलं तर असेंड म्हणजे डिसेंडिंग ऑर्डरमध्ये श्री दिग्विजय सिमेंटचं 22.69% आहे आणि स्टार सिमेंटचं 16.80%. मी म्हणलं असं लक्षात काय ठेवायचं, जेवढं जास्ती तेवढं चांगलं. आणि मॅन्युफॅक्चरिंगचं जनरली कमी असतं आणि सर्व्हिस सेक्टरचं जनरली ROCE जास्ती असतं. वळूया आपल्या तिसऱ्या निकषाकडे, ऑपरेटिंग Profit मार्जिन अर्थात OPM. आता तुम्ही म्हणाल ऑपरेटिंग Profit हे काय आम्हाला माहिती आहे, ते मगाच सवालच का, तेच operating profit, earning before interest and tax. Okay, आता ह्याला आपण कशाने भागणार आहे? आपण कॅपिटल एम्प्लॉइडनी न भागता आपण त्याला रेव्हेन्यू म्हणजे महसूल, आपलं उत्पन्नाने भागणार आहोत. ओके, आता सिम्पल बघा, मला जर 100 रुपयाचा रेव्हेन्यू मिळाला, 100 रुपयाचा माझा महसूल आहे आणि मला ऑपरेटिंग Profit 15 मिळाला, तर माझं ऑपरेटिंग Profit किती झालं? 15%. तिसरीत शिकलोय आपण हे साधारण कसं काढायचं ते. आता एक कंपनी आहे जिचं ऑपरेटिंग Profit 15%, दुसरी कंपनी आहे जिचं ऑपरेटिंग Profit 25%. कुठली चांगली? अर्थात 25% वाली. जेवढं ऑपरेटिंग Profit जास्ती तेवढं चांगलं. फक्त हे एवढा एकच निकष बघितला तर, अनेक निकष बघून मग फायनली ठरवायचं की कंपनीत पैसे गुंतवायचे का नाही. ओके, पण आता आपण फक्त ऑपरेटिंग Profit बद्दल बोलतोय. काय डोक्यात ठेवलं? जेवढं जास्ती तेवढं चांगलं. आता परत कसं काय शोधणार बरं की कुठल्या कंपनीचं ऑपरेटिंग Profit किती? त्याच्यासाठी आपण परत जातोय screener.in वरती. आता लेटेस्ट से तुम्हाला एखादी कंपनी माहिती अशी घेऊयात, अजून नेस्ले इंडिया. आता नेस्ले इंडियामध्ये इथं तुम्हाला दिसेल बघा OPM operating profit margin 23.4%. Okay, आता मला चेक करायचं आहे, परत आपण स्क्रीनरमध्ये जाऊयात. स्क्रीन्समध्ये मी गेले, स्क्रीनमध्ये गेले, क्रिएट न्यू स्क्रीनमध्ये गेले आणि मी इथं आले OPM. आता आपण नुसतं OPM पण घेऊ शकतो किंवा 5 वर्षाचं सरासरी OPM, 10 वर्षाचं सरासरी OPM, तुम्हाला हवं आहे तसं तुम्ही चेक करू शकता. मी आता उदाहरण म्हणून 10 वर्षाचं सरासरी OPM म्हणते.
कशापेक्षा जास्ती असावं? 20 पेक्षा तरी जास्ती असावं, 20% तरी जास्ती असावं. हे म्हणल्यावर मी रन the query करणार. आता इथे परत मगाशी आपण नेस्लेचं उदाहरण घेतलं, नेस्ले येतं FMCG या सेक्टरमध्ये. सो मी FMCG इथं क्लिक केलेलं आहे. आता तरी सुद्धा 10 कंपन्या FMCG मध्ये अशा आल्या की ज्यांचं 10 वर्षांचं 10 वर्षांचं OPM जवळजवळ किती टक्के म्हणलं होतं आपण, 20% ना, 20% जास्ती आहे. सो आता जर मी इथं क्लिक केलं तर तुम्हाला दिसेल सगळ्यात जास्ती ही गोयल फूड खूप छोटी दिसते, पण 56,000 नाही काय 56 करोड, 56 करोड मार्केट कॅप. फुस, ह्याला आपण बादच करून टाकूया, एवढ्या छोट्या कंपन्यांचं अनालिसिस नाही करायचं. सो फर्स्ट हायेस्ट असं म्हटलं तर कोलगेट पामोलिव्ह 32% ऑपरेटिंग Profit मार्जिन आहे. मग इमामी 26% आहे, प्रॉक्टर अँड गॅम्बल 23% आहे, हिंदुस्तान युनिलिव्हर 23% आहे, नेस्ले इंडिया 23% आहे, वरुण बेवरेज 22%. I hope तुम्हाला हे कळालेलं आहे. ओव्हरऑल मी आता फक्त FMCG compare केलं. सो परत तेच आहे, जेवढा सर्व्हिस सेक्टर म्हणाल तेवढं OPM generally जास्ती असतं, पण मॅन्युफॅक्चरिंग क्षेत्रामध्ये हे थोडंसं सर्व्हिस सेक्टरपेक्षा कमी असतं. आता वळूया आपल्या लाडक्या भागाकडे. काय गृहपाठ. तुम्हाला गृहपाठ काय करायचं सांगते. तुम्हाला जी कंपनी आवडते त्या कंपनीचा ROCE किती आहे बघायचे, त्या कंपनीचे प्लेज शेअर्स नाही ना हे बघायचे, आणि आपल्याला ऑपरेटिंग Profit मार्जिन सुद्धा बघायचे. स्क्रीनर जी वेबसाईट मी तुम्हाला दाखवली ती फ्री आहे, त्याच्यामुळे तशी काळजी नका करू, काही साइन अप म्हणजे असं काही पैसे वगैरे देऊन तुम्हाला हे नाही, आरामात तुम्ही चेक करू शकता. सो गृहपाठ नक्की करायचा आणि तुम्ही जी कंपनी बघाल त्या कंपनीचं नाव आणि हे तिन्ही पॅरामीटर्स किती आकडे येत आहेत त्याचे ते तुम्ही कॉमेंट सेक्शनमध्ये सांगायचे आहेत. आणि सांगायला लाजायचं नाहीच आहे का, कारण चॅनल माझा नाही आपला आहे.